शिर्डीतील साई संगम सेवाभावी संस्था शिर्डी आणि R Jhunjhunwala Shankara I hospital, Navin Panvel, Mumbai यांच्या संयुक्त विद्यमाने हॉटेल साई संगम येथे मोफत नेत्र तपासणी व मोतीबिंदू शिबिर मोठ्या उत्साहात संपन्न झालंय. यावेळी पंचक्रोशीतील तरुणांनी, रुग्णांनी या शिबिरास उपस्थित राहून आपली नेत्र तपासणी करून घेतली. सामाजिक दायित्व म्हणून राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष संदीप भाऊ सोनवणे यांनी सुरू केलेल्या मोफत रुग्णसेवेचा अनेकांना लाभ मिळत असल्यानं रुग्ण समाधान व्यक्त करीत आहेत. हा मोफत नेत्र तपासणी व मोतीबिंदू चिकित्सा सामाजिक उपक्रम यशस्वी पार पाडण्यासाठी राहाता तालुका अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे संदीप भाऊ सोनवणे, युवा जिल्हा अध्यक्ष आर पी I गटाचे पप्पूभाऊ बनसोडे, राहाता तालुका उपाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी राहुल खरात, सुनील रागपसारे, सुनील तुपे, अजय खैरनार, प्रवीण सरोदे, आदिनाथ वाघ, लक्ष्मण झाडे, राहुल फुंदे, संतोष वायकर, लोकेश वसाडकर, सचिन तुरकणे, विलास गायकवाड, अमोल कमोदकर, सुनील भाऊ सोनवणे, लोंढे मामा, सचिन पांगम आदींसह कार्यकर्ते परिश्रम घेत आहेत.
आज या प्रसंगी मला सांगताना खूप आनंद होतोय की हा साई संगम सेवाभावी संस्था आणि संदीप सोनवणे मित्रमंडळ आज आम्ही हा कार्यक्रम राबवत आहे. इथे आमचे सर्व मित्रमंडळ खूप कष्ट करतात या कार्यक्रमासाठी. आपल्याला या कार्यक्रमासाठी आपल्या आर झुंझुनवाला पनवेल हॉस्पिटलचे हे आपल्याला ह्यामध्ये फार मदत करतात. आज आपलं हे मोफत मोतीबिंदू शिबिर शिबिर आणि मो मोतीबिंदू शिबिर, त्याबरोबर डोळ्याच्या सर्व चिकित्सा फ्रीमध्ये आपण करत आहे. आणि येणारे जे गोरगरीब आहे ते फार खेड्यापाड्यातले राहतात, त्यांच्याकडं आर्थिक परिस्थिती एकदम खराब असल्याने त्यांना हा सगळ्यात मोठा दिलासा आहे. तर साईबाबांनी जो आपल्याला श्रद्धा सबुरीचा मार्ग दिलेला आहे, साईबाबांनी पूर्ण आयुष्य आपलं शिर्डीमध्ये घालून जे लोकांची सेवा केलेली आहे, अनेक चमत्कार केलेले आहे, त्याचाच आपण थोडा आदर्श घेऊन थोडीफार सेवा करण्याचा प्रयत्न करत आहे. मागच्या मागच्या महिन्यापूर्वी आपण हा फार मोठ्या प्रमाणात हा कार्यक्रम घेतला होता. हा दुसरा कार्यक्रम आहे आणि खूप पुष्कळ ग गोर गरीब लोक या जे म्हणजे वयस्कर लोक आहे, मोतीबिंदू पिकलेला असतो, त्यांना हा लाभ मिळतो. ते हॉस्पिटल खूप छान आहे, म्हणजे आपल्या मोठ्या प्रमाणात खूप मोठं हॉस्पिटल आहे, त्यांना व्ही आय पी सुविधा मिळते. इथे बी आलेल्या लोकांना आम्ही म्हणजे राहण्याची, जेवणाची कोण सगळी सोय करतो. कोणत्याही प्रकारे आपण एक रुपयासुद्धा शुल्क कोणाकडून घेत नाही. त्यामुळे मी फक्त एकच अपेक्षा की हे गोरगरीब आलेले आहे, यांनी आपले दिलेले डॉक्टरांनी जे नेम दिलेले ते पाळावा. त्यानंतर आणखी पुढच्या महिन्यातसुद्धा आपण हा कार्यक्रम घेणार आहे. अजून कोणी गरजूवंत असेल त्यांना हा विषय कळवावा, म्हणजे त्या निमित्ताने गोरगरिबाचं कल्याण होईल. मी आणि यामध्ये आम्हाला मीडियावाले बी दरवेळा फार मदत करतात. त्या मीडियाचं, माझ्या मित्रमंडळांचं मी फार फार आभारी आहे.
खुशखबर! शिर्डीसह पंचक्रोशीतील ग्राहकांच्या सेवेत सुरू झाले बजरंग बेकरीचे सुसज्ज दालन. बजरंग बेकरीत उत्पादनाबरोबर विक्रीही. आमच्याकडे समोसा खारी, पट्टी खारी, रोल खारी, चीज खारी, टाय बटर, सुपा बटर, पिस्ता टोस्ट, इंदोरी टोस्ट, स्टार टोस्ट, रोट, बटर, डोनट, बनपाव, मस्का पाव, साधा पाव आदींसह नामांकित कंपन्यांचे पनीर, चीज, श्रीखंड, मँगो लस्सी, दूध, दही व सर्व प्रकारचे डेअरी प्रॉडक्ट उपलब्ध. आमचा पत्ता: शिर्डीनगर, मनमाड रस्त्यालगत, रिंग रोड लगत, युनियन बँक समोर, शिर्डी. प्रोप्रायटर मयूर चौधरी पाटील. मोबाईल क्रमांक चौऱ्याऐंशी बत्तीस बत्तीस वीस शून्य पाच.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S C B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.